मित्रांनो, नुकतीच काही दिवसांपूर्वी प्रेक्षकांच्या भेटीला आलेली मालिका विना दोघातील तुटेना या मालिकेमध्ये आपल्याला अभिनेत्री तेजश्री प्रधान मुख्य भूमिका साकारताना पाहायला भेटत आहे. पण सध्या ती मालिका सोडणार असल्याची सर्वत्र चर्चा सुरू आहे. याबद्दल अभिनेत्री तेजश्री प्रधानने स्वतः सांगितलं आहे. तर काय म्हणत आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओवरती नवीन असेल तर व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करून बाजू बेल नोटिफिकेशन ऑल करायला मात्र अजिबात विसरू नका, जेणेकरून अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट तुम्हाला मिळतील. विना दोघातील तुटेना ही मालिका 11 ऑगस्ट 2025 रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. सुरुवातीपासूनच या मालिकेने आपल्या उत्तम कथानक आणि प्रेक्षकांच्या मनात आपली एक वेगळी ओळख निर्माण केली. मालिकेमध्ये आपल्याला अभिनेत्री तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे हे कलाकार प्रमुख भूमिका साकारताना पाहायला भेटले. पण सध्या अभिनेत्री तेजश्री प्रधान ही मालिका सोडणार असल्याची सर्वत्र चर्चा सुरू आहे. तर त्याबद्दल तेजश्री प्रधानने स्वतः सोशल मीडियावरती पोस्ट करत सांगितलं आहे. ती म्हणाली, प्रिय मीडिया रिपोर्ट, विना दोघातील तुटेना ही मालिका सोडण्याचा माझा कुठलाही विचार नाही. तरीही आपल्याला हाफ नॉलेज आणि व्ह्यूजसाठी बातम्या छापून आणू नयेत. हीच झी मराठी ऑफिशियलशी असलेली वीणा कधीही तुटणार नाही, असं तिने सांगितलं आहे आणि ती ही मालिका सोडणार नाही. तर मित्रांनो, तुम्हाला विना दोघातील तुटेना ही मालिका कशी वाटते आणि या मालिकेतील अभिनेत्री तेजश्री प्रधानचा अभिनय कसा वाटतो हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अशाच मनोरंजन विश्वातील अपडेट मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच व्हिडिओमध्ये. धन्यवाद.